श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सव्वीस तारखेला म्हणजे आज स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे. तर महाराजांची पुण्यतिथी कशी साजरी करायची याबद्दल ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओमध्ये आपण महाराजांच्या पुण्यतिथीच्या दिवशी दिवसभर आपल्याला कोणती कामं करायची आहेत, त्याचबरोबर बघा आपली एखादी इच्छा आहे ती खूप दिवसापासून पूर्ण होत नसेल तर या दिवशी महाराजांना आपल्याला त्या इच्छापूर्तीसाठी आपल्याला महाराजांना नवस बोलायचा आहे. तो नवस कसा बोलायचा आणि आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला कोणते उपाय आज करायचे आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सव्वीस तारखेला आपल्याला महत्त्वाचं काम म्हणजे आपल्याला या दिवशी लवकर उठायचं आहे. म्हणजे बघा अगदी आपल्याला लवकर उठून आपलं सगळे सकाळची कामं आवरून घ्यायची आहेत, आपली आंघोळ घ्या करून घ्यायची आहे आणि या दिवशी आपल्याला खूप लवकर देवपूजा करायची आहे. म्हणजे इतर जी महत्त्वाची कामे आहेत ती सगळी साईडला ठेवायची आहेत आणि अगोदर आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे. आणि देवपूजा करताना बघा आपल्या आपल्या देवघरामध्ये स्वामींची मूर्ती असेल तर त्यांनी स्वामींच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक घालायचा आहे. आणि ज्यांच्याकडे मूर्ती नाही, फोटो आहे, तर त्यांनी फोटोला स्वच्छ पुसून या दिवशी घ्यायचा आहे. आणि स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक घालताना आपल्याला पुरुष सूक्तम म्हणायचं आहे, स्त्री सूक्तम म्हणायचं आहे, त्याचबरोबर पवनाम सूक्तम सुद्धा म्हणायचं आहे. आणि बकडे फोटो आहे फक्त त्यांनी फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आणि ज्या काही आपण सेवा करतो स्वामींना अभिषेक घालताना तशीच सेवा आपल्याला महाराजांच्या फोटो समोर बसून आपल्याला या सगळ्या पुरुष सूक्तम स्त्री सूक्तम यांचा पठण आपल्याला करायचं आहे. आणि बघा आपल्याला आंघोळ करताना आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद सुद्धा टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. कारण अशा आंघोळ केल्यानंतर, हळद टाकून आंघोळ केल्यानंतर आपला गुरु जो बळ आहे तर तो मजबूत होत असतो. त्याचबरोबर बघा या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाचे वस्त्र घालायचे आहेत. घरातील सगळ्या व्यक्तींनी पिवळ्या रंगाचे वस्त्र घालायचे आहेत. समजा तुमच्याकडे पिवळ्या रंगाचे वस्त्र नाही तर एखादा पिवळा रुमाल आपल्याकडे असेल तर तो आपल्याजवळ ठेवायचा आहे. किंवा बघा घरातील सगळ्या व्यक्तींनी आपल्याला हळदीचा जो टीका असतो तर हळद आपल्याला प्रत्येकांच्या कपाळ कपाळी आपल्याला हळद लावायची आहे. महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त पूजा मांडणी सुद्धा आपण करू शकतो. ज्यांना शक्य आहे, ज्यांच्याकडे जागा आहे त्यांनी जरूर स्वामी आपल्या महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. साधी सोपी अशी पूजा मांडणी करायची आहे. आपल्याला एक चौरंग घ्यायचा आहे, त्यावरती एक स्वच्छ स्वच्छ कपडा अंथरायचा आहे, त्यावरती आपल्या महाराजांचा फोटो मूर्ती ठेवायची आहे आणि आपल्या महाराजांच्या उजव्या साईडला घंटी ठेवायची आहे आणि डाव्या साईडला शंख ठेवायचा आहे. अशी साधी सोपी पूजा मांडणी आपल्याला करता येते. ज्यांना पूजा मांडणी शक्य नाही तर त्यांनी बघा आपल्या देवघराच्या समोर बसून, स्वामींच्या समोर बसून आपल्याला सगळ्या सेवा करायच्या आहेत. या दिवशी बघा महाराजांच्या कमीत कमी आपल्या तीन सेवा तर या दिवशी व्हायलाच पाहिजे. यामध्ये बघा, स्वामी चरित्र सारामृताचं एक पारायण आपण या दिवशी करायलाच पाहिजे. स्वामींचा अकरा माळी जप आपल्याला या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर स्वामींचा तारक मंत्र जो आहे तर त्याचा अकरा वेळेस तारक मंत्र सुद्धा आपल्याला म्हणायचा आहे. आणि तारक मंत्राचं तीर्थ आपल्याला या दिवशी बनवायचं आहे आणि ते आपल्या घरात सगळीकडे शिंपडायचं आहे आणि घरातील सगळ्या व्यक्तींनी हे तारक मंत्राचं तीर्थ सगळ्यांनी प्राशन करायचं आहे. तारक मंत्राच्या तीर्थामध्ये भरपूर भरपूर शक्ती आहे. अगदी स्वामींचा कृपा आशीर्वाद त्या तारक तीर्थामध्ये आहे असंही म्हणायला काही हरकत नाही. बघा, तुम्ही हे तारक मंत्राचं पाणी सातत्याने घेत राहिला तर तुमचा आजार पण कुठे पळून जाईल तुम्हाला कळणार नाही. तुमच्या मुलांची शैक्षणिक प्रगती खूप होईल. त्याचबरोबर तुमचं मन सुद्धा खूप शांत राहील. तुमच्या घरामध्ये भांडणं, कटकटी ह्या अशा ज्या गोष्टी आहेत त्या खूप क्वचित होतील, खूप कमी प्रमाणात होतील. तुम्हाला जसं जमेल, कोणत्याही कोणत्या टायमाला जमेल त्यावेळेस ह्या सेवा करायच्या आहेत. आणखीन एक महत्त्वाची सेवा बघा, आपल्याला या दिवशी आपल्याला आपलं गुरुबळ मजबूत करण्यासाठी आपल्याला गुरुचरित्रातील जो नववा अध्याय आहे त्याचं पठण करायचं आहे. या नवव्या अध्यायामध्ये गुरुचं महत्त्व सांगितलेलं आहे, म्हणून अध्यायाच्या पठणामुळे आपलं गुरुबळ नक्कीच मजबूत होणार आहे. आज बरोबर बघा, आज आपल्याला आवर्जून आवर्जून आपल्याला महाराजांच्या केंद्रामध्ये जायचं आहे, मठामध्ये जायचं आहे. ज्यांच्या गावात केंद्र नाही, मठ नाही, त्यांनी दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आणि बघा, आपण महाराजांच्या बघा आपण केंद्रामध्ये जातो किंवा दत्त मंदिरमध्ये जातो तेव्हा तिथे औदुंबराचं झाड हे नक्कीच असतं. तुम्ही कोणत्याही मंदिरात जावा तिथे औदुंबराचं झाड तुम्हाला मिळेलच. जे औदुंबराचं वृक्ष असतं त्यामध्ये आपल्या महाराजांचा अंश असतो. तर बघा, या दिवशी तुमची एखादी इच्छा आहे ती खूप दिवस दिवस झाली तुमची इच्छा ही पूर्ण होत नाहीये, तर आपल्याला या दिवशी महाराजांना नवस करायचा आहे. यासाठी बघा, आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे आणि तो नारळ आपल्या हातात घ्यायचा, दोन्ही हातात पकडायचा आणि आपल्याला औदुंबराच्या झाडाला कमी कमीत कमी अकरा प्रदक्षिणा मारायचे आहेत. अकरा मारा तुम्ही, एकवीस मारा, एक्कावन्न मारा, एकशे आठ आठ मारा, कितीही तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही मारू शकतात. आणि प्रदक्षिणा घालताना अगोदर बघा आपल्याला प्रार्थना करायची आहे. तुमची जी काही इच्छा आहे ती महाराजांना सांगायची आहे आणि ती इच्छा तुमची पूर्ण झाली आहे या पद्धतीनेच महाराजांना सांगायची आहे आणि ती इच्छा पूर्ण झाली आहे असंही तुम्ही इमॅजिन करायचं आहे. आणि महाराजांचं नाव घेत घेत नामस्मरण करत करत आपल्याला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालताना आपल्याला कोणाशीही बोलायचं नाही, फक्त आपल्याला महाराजांचं नामस्मरण करत करत आपल्याला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आता हे प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर आपल्याला महाराजांच्या गाभाऱ्यात जायचं आहे, महाराजांच्या दर्शनासाठी जायचं आहे. तर बघा, तुम्ही केंद्रात गेला असाल तर महाराजांच्या तिथे तुम्ही केंद्रात गेल्यानंतर परत महाराजांना तुमची इच्छा सांगा आणि इच्छा सांगा महाराजांना, तो नारळ आपल्याला तिथे ठेवून यायचा आहे मंदिरामध्ये. तुम आता जिथे सगळीकडे वेगळं वेगळं असतं मंदिराची सिस्टीम सुद्धा, ज्या ठिकाणी तुम्हाला महाराजांच्या डायरेक्ट चरणाशी तुम्हाला नारळ ठेवता आलं तर तिथे महाराजांच्या चरणाशी आपल्याला हे नारळ ठेवायचं आहे. जिथे अशी व्यवस्था नसेल मंदिरामध्ये, केंद्रामध्ये, तर त्यांनी बघा केंद्रामध्ये बाहेरच्या साईडला बास्केट वगैरे असतात, तिथेही आपण नारळ ठेवला तरी चालतो. किंवा दत्त मंदिरामध्ये वगैरे गेला असाल, तुम्हाला तिथे जमलं तर महाराजांच्या पायाशी ठेवा नारळ, किंवा नारळ जिथे ठेवतात त्या ठिकाणी आपल्याला नारळ ठेवायचा आहे. आणि या दिवशी आणखीन एक उपाय आपल्याला करता येतो, तर तो उपाय असा आहे बघा, मध्ये आपल्याला थोडे आपल्या हातात पिवळ्या रंगाचे तांदूळ घ्यायचे आहेत. तर पिवळ्या रंगाचे तांदूळ बघा, तुम्ही थोडं तांदूळ जे तांदूळ असतात त्यांना थोडी हळद लावायची आहे. ते पिवळ्या रंगाचे तांदूळ असतात, ते तांदूळ आपल्या हातामध्ये पकडायचे आहेत. आपली इच्छा सांगायची आहे महाराजांना आणि ती पूर्ण झाली आहे, सेम आपल्याला पूर्ण झाली अशा पद्धतीने सांगायची आहे आणि ती पूर्ण झाली असं इमॅजिन सुद्धा आपल्याला करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला औदुंबराच्या वृक्षाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि त्याच्यानंतर परत महाराजांकडे जायचं आहे, महाराजांच्या गाभाऱ्यात जायचं आहे, तिथे महाराजांना प्रार्थना करायची आहे. आणि परत आपल्याला आपण जेव्हा महाराजांचं दर्शन घेऊन येतो त्यावेळेस आपल्याला ह्या जे तांदूळ आहेत आपल्या हातातील ते औदुंबर औदुंबराच्या वृक्षाला आपण अर्पण करायचे आहेत. तर प्रत्येक गुरुवारी जरी हे पाच गुरुवारी तुम्ही हे उपाय केला तर तुमची कोणतीही इच्छा असू द्या, कोणत्याही अशक्य गोष्टी असू द्या, त्या नक्की शंभर टक्के तुमच्या पूर्ण होणार असा असे अनुभव भक्तांचे आहेत. तर ज्यांची इच्छा आहे त्यांनी हा उपाय या दिवशी नक्की करावा, तुमच्या इच्छा नक्कीच या दिवशी पूर्ण होतील. या दिवशी तुम्हाला जेवढं जमेल तेवढं महाराजांचं नामस्मरण करा, महाराजांच्या सेवा करा. त्याचबरोबर बघा, या दिवशी महाराजांचे आभार मानायला सुद्धा विसरू नका. जे काही आपल्या आपण आज आहोत, आपण जो काही आज श्वास घेतोय, जो कोणता नवीन दिवस आपण बघत आहोत, ते सगळं सगळं आपल्या महाराजांमुळे सगळं शक्य आहे. त्यामुळे आपल्या छोट्या गोष्टीसाठी आपल्याला महाराजांचे आभार मानायचे आहेत आणि महाराजांचा कृपा आशीर्वाद नेहमी आपल्यासोबत असावा अशी महाराजांना विनंती करायची आहे आणि त्यासाठी आपल्याला महाराजांची तशी सेवा सुद्धा करायची आहे. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.